वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम सुस्वागतम. इथे जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे काहीतरी वेगळेपणाने सादर करण्याचा आमचा एक प्रयत्न, सध्याच्या जीवनातील एक खूप गंभीर असा विषय सादर करून जनजागृती करण्याचा आमचा एक प्रयत्न. समाजात होणाऱ्या स्त्रियांवरील अत्याचार व वाढते बलात्काराचे प्रमाण हा एक सामाजिक चिंतेचा विषय बनला आहे. या विषयाने अकराळ विक्राळ रूप धारण केले आहे. म्हणून सर्व गणेश भक्तांना आम्ही कळकळीने विनंती करीत आहोत की तुम्ही फक्त सजावट म्हणून पाहू नका, या विषयाचा गांभीर्याने विचार करा. तुमच्या विचारातच एक जबरदस्त सामर्थ्य आहे. या सामर्थ्याच्या जीवावर अत्याचार घडवून आणणाऱ्या नराधमांचा आपण मुकाबला करू शकतो आणि या विषयाला आळा बसवू शकतो. आजच्या स्पर्धात्मक जीवनात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे स्त्रीने आज सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. आज कुठेतरी जाऊन स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी, स्त्रियांवर होणारा जाच ह्या समस्यांना आळा बसतोय असं वाटत असताना या कलियुगात स्त्रीवर होणारा अत्याचार, बलात्कार व तिची हत्या ती आहे का सुरक्षित? ते माणसांचा जीव वाचवणारा देव हा एक डॉक्टर असतो. अशा हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या परिचारिकेवर बलात्कार, तेही सफाई कर्मचाऱ्याकडून, आणि इतकंच नाही तर तिची हत्या. विद्येचं प्रेरणास्थान असणाऱ्या शाळा महाविद्यालयांना पण सोडलं नाही. नुकतेच झालेल्या बदलापूर शाळा बलात्कार प्रकरणात दोन चार वर्षीय चिमुरडींवर लग्नात हुंडा दिला नाही म्हणून तिची हत्या, मुलगी येणार जन्माला म्हणून त्या मुलीची हत्या, स्त्री शिकू इच्छिते स्वातंत्र्याने म्हणून तिला जाच, आणि आता तर स्त्रीवर बलात्कार व तिची खूप निर्दय प्रकारे हत्या. अरे एकेकाळी आमच्या राजाने परस्त्रीकडे कधी नजर वर उचलून नाही बघितली. अशा श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्त्रीला माते समान वागणूक दिली, कुठे गेली ही शिकवण? ज्याने केला स्त्रीवर अत्याचार त्याला केले महाराजांनी ठार. या पुरुषी मानसिकतेचा आपल्याला मिळून करायचा आहे संहार. आपल्या सर्वांना माहीतच आहे, जिजामाता, कल्पना चावला, किरण बेदी, लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ, प्रतिभा पाटील, सावित्रीबाई फुले या सर्व स्त्रियांनी एक वेगळा ठसा उमटवला आहे. पण आजच्या या असुरक्षित जगामध्ये स्त्री तिचा ठसा उमटवू शकेल?
का ग शांत का बसलीये? हो जागी, कर लढाई. सर्वीकडे होणारे बलात्कार व हत्या म्हणून नंतर मेणबत्ती पेटवण्यापेक्षा मुलींना शिक्षणासोबत संरक्षणाचं प्रशिक्षण हे दिलंच पाहिजे. ही काळाची गरज आहे, कारण वेळ आल्यावर तिला दुर्गा मातेचं रूप धारण करता आलं पाहिजे.
अखंड ज्योत तेवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये, बनून रौद्र दामिनी प्रकाशण्या तिमिर ये. प्रतीक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या अंतरी. आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो.
हे गणराया, सर्वांना बुद्धी दे आणि स्त्रीला बळ दे, सक्षम बनून स्वतःचं संरक्षण करण्याचं. आणि जगावर आलेले आहे मानवी राक्षसी वृत्ती संकट लवकरच संपू दे रे गणराया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
समर्पयामि अच्युतं केशवं.